काफी दिक्कतों का सामना करते हुए सामने आलं तर शिव आंधळ वही राहिने. भाग भाग रे, उभा राख रे. मोटर लिहानेलं तर काही आपलं काम चाली राही ना. बाग बाग एक खट येता थोडा निघी राही. तर आपण ती मानला हे कर ना आणि पूर्ण कळस बिळस पूर्ण धैटाक दिला, पुरी जाळ कर दियल. गाडी निघी गई आणि फोन फोन नाही लागी राहिना. तर गाईज गाव आज एकदम अशा ना सुनासा हो, कोण जाईल काय माहिती. आणि आता आम्ही चालणार मस्तपैकी, आमनी गँग आता जमा होईल आणि आपल्याला ना आपला गावना मंदिर थोडा क्लीन करले ना, कारण पुरा धूळ धूळ वय जायला, त्यामुळे मग मंदिर धावणार प्रयत्न चालू होता आमना आज. तर पाणी देखशाल तर गलीमध्ये पुरा पाणी वा, तशा पाणीने काही कमतरता नाही सध्या तरी तर. पण काय येतं मंदिर बराच घाणत. आता टँकर मग पाणी भरले जा आणि मंदिर जाऊ जा. विराय ना तर अनिल उना योग्य आकाश काय मय चालेल तुम्हाला देखाडू मय नजारा. हो जो मंदिर आपल्याला थोडाफार अशा क्लीन करले ना, कारण की देखा पूर्ण धूळ धूळ व्हाय जायला. तर चालेल मंडळी, आता आपण ना मस्तपैकी आता टँकर भरायला जाय राय ना. मस्त आता टँकर अटलाय दिलं आणि आता
कसा थोडा नको मोठे.
जरा बस, राहते राहते
बस म्हणजे का.
जा.
पहिला पाणी जाऊ दे बघ, टँकर तर जरा घाण आहे थोडी.
तटली मोटर काय चाली नाही राहिनी, तर आम्ही ट्रॅक्टर आता तंगली जाय राहिना. तर आपला जरांगे पाटील येईल शे. आणि आता मस्तपैकी आता आम्ही जाय राहिना बाग बाग आणि टँकर भरासाठी यार पुरी आपदा होईनी आज आमनी देखील. आणि डायरेक्ट तट जाईश नाही ना, पाईप ते मग टाका ना, काम होई जाणार. बंद करतो. हा, नाही रे, बरबरी लागेल ना, बरबरी लागेल. हा तिथं धर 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 धर.
तिथं अरे आवड नाही.
हा तुला र तर गाईच ते देखा काय मार उबलो नव्हतं मी लगेच सोडी दी ना.
अरे ती पाईप काढ.
दांदळ बरी जर
ए, आहे तो आहे तो, थांब, पुढे ले, थांब.
ऐ थव
ट्रॅक्टर पुढे लिहिलं, ट्रॅक्टर पुढे लिहिलं.
ट्रॅक्टर पुढे लिहिले आले. जरांगे पाटील बसेल शे. तर असे आलं तो काय काय देखील पाणी पाणी होई गेलं. राहू दे दे बंद करे. ये रे हे पर्याय धर आले पाईप लवकर याय. तर गाई जामने आलं तर शिव.
कटा हा? ए, तो कॉक चालू जा रे, बंद करणार तुम्ही. या इला पक्का घाण पाद नाही. अशा नाही तर माणूस जाणार नाही तर. कर चालू आता.
ए, थांब, माझा टाकू का? योग्य योग्य दाबा.
दाबाला लगेच तयार व्हाय जातो.
तू लगेच चालू करती ना.
बंद रे.
योग्य.
ए, तार तार.
ए, तार देख जा बरं. तर काय जाय वर तारत आणि बरी धांदळ वै राहिने.
वर कर टाकणार आणि पण कर.
बस रामने पुरी धांदळ गाई देखल्या येस ये काय जवळच तारत अशा सांगी राहिना मग कवा ना काय कर राहिना. तर बरं आहे घ्या आणि ना देखा पाणीच पाणी कर दिदा आम्ही आणि एकदम अशा बराच दिवस ना धूळ खाई राहिना आपला मंदिर, त्यामुळे मग आपण मंदिर दही राहिना आज. देखी नाही चाल देऊ घ्या बाग बाग. मग टँकरवर वर बसना मस्त पैकी आणि पुरी भरेल टँकर आणि रस्ता देखशाल तर पुरा आडूम धुडूम. आपला मंदिर खूप काही दिन धूळ खा होता आणि आमना नियोजन बराच काही दिन होता, पण फायनल आम्ही आज चारच जण होता आणि अजून एक जण येणार इन गॅरंटी का नाही व, पण येदू बरं फोन लावना पडेल त्याला. बाग बाग रे काच्या बाडा एवढा नळ बंद कर द्यायचा, उभा राख रे. चालतंय. तर टँकर लाई दिदी गाईज आणि आता मस्त बारीक मोटर लिहायला जाय राहणार. गाईज देखा ना किती घाण आहे देखा, पुरा आपण लटक ना दवाला. देखा ना पुरा तेल कटच व्हायला अठ मस्तपैकी दही देव. तर आणि मस्तपैकी पाणी वाय आणि राही ना वर टाकस का पुरा अशा टाकस. हाय. आपण जुगाड करील येईल सोटाला खराटा बांधा बजरंग बलीन सुद्धा हालत शिवायला. तर मस्तपैकी आपण जेवढा होईल तेवढा साफ करायला प्रयत्न करू. तर गाईज नळी थोडी मोठी लय राहणार एवढा एक आधो मागल्या. तर गाईज मोटर लिहानेलं आणि आपण जाळा देखा काढेल पुरा देख अजून तर ससलाच बाकी व. तर अशी गोष्ट बेकार घाणार गबागब साफ करले. तर गाईज मोटर आपण हे कर दिदी पिन चांगली लावा बरं वहिनी. तर गाईज वहिनी तेच चालू आहे. तर गाईज आपली डायरेक्ट नळी जोडली ती आणि जेवढा प्रेशर झाला तेवढा धैर्य आहे ना. आणि लाईट बी त्यामुळे मग भिवा बी आहे थोडाफार, पण आपण देवना मंदिर धैर्य आहे ना त्यामुळे गॅरंटी थोडा तरी विश्वास आहे देववर.
या देख, या निघत नाही या काळा काळा. कंगला ती बाई का तू चोळ ना तर. हा, वर जाऊ का? तर काय आपलं काम चालू राही ना, बागा बागा एक खट येता थोडा निघ राही ना. आपला बजरंग बलीला म्हणजे ना तिका तेल टाकता का काय नाही काय नाही, पूर्ण अशा ब्लॅक ब्लॅक पडी जायला. आम्ही काय काय चोळाना प्रयत्न करतो पण काही निघी नाही राही ना. पण आपण त्याचं बरं तेवढा जायचं नाही पेक्षा आपण खाल्ला मस्त आहे कर दिदा आणि तेल ना ते ना मग जास्त वय नाही राहिना. आपण डायरेक्ट आता मंदिरवर चढेल होतं आणि पूर्ण कळस बिळस पूर्ण धैटाक दिला. तर पूर्ण टॉपला चढेल होतं आपण मस्त. आता जवळपास साफसफाई व्हाय जायला आणि बाकी ना त्या देखा तट बसणार. हाय दगडा उन्हात तर चापावर बी पाणी मार दिदा, पुरा बार दिशी राहिना चापा नाही पेक्षा. आणि आमना गावना नजारा आणि आता मला लगेच जावा आवा. तर चालेल, बस रे ना, कर बंद कर. नाही पेक्षा आता मस्त दिशी राहिना, पूर्ण धूळ धूळ व्हाय जायला होती मंदिरवर. तर आता खाल उतरू मग बाग बाग. तर मस्तपैकी दवाई जायलं आणि आता टँकर आणि मोटर काही नळ्या जे ना त्याने आपण मागितलेल्या ना ते आता दी देवासाठी भेटू मग आपल्याला बरा लांब जावा ना. पण मै उन्हाव चिसलीला आणि टाईम देखा, खूप टाईम आहे जायला तरी बस काय अजून उन्हेल नाही. आपला दादू शिर आहे ना वापी टू होम. तर आवा पै बसेल तर खूप टायमिंग होई जायला. तर मग कवा ना बशी बशी पुरा बोर होई जायलो, पुरा म्हणजे पुरा बोर बोर होई जायलो ना. पुरी जाळ कर दियल देखा. आणि आतापर्यंत सुद्धा अजून गाडी उन्हेल नाही आवाने. I think हा આવી गयो આવી गयो. तर गाई जाईव गाडी આવી गयो रे આવી गयो. बेकार जाम होई जायलो इतका म्हणजे ना जवळपास अर्धा तासना टायमिंग सांगेल होता पण अर्धापेक्षा जास्त वय जाय, जास्त म्हणजे ना दीड एक तास तरी वय घ्यावात. आणि तवय मुक्काम गाडी पुरेल. तर आजचे शे भाऊ जबरदस्त. आणि आपला दादूस किधर गयो रे? हा बापरे, मा इला का काय तर गाईज, येऊ मग बी नाही डायरेक्ट. गाडी तर निघीच गई, गाडी निघी गई आणि फोन नी फोन नाही लागी राहिना आणि ते मग तू नेलंच नाही. वॉच काय खरा नाही रे बो, पुरा टायमिंग वय ग्यात. गाडी लागणी निघी गई तरी ते मग नाही काय नाही. तर गाई जटला बस स्टँड पर अट अटने उतरणे तो मोर जाऊन उतरेल डायरेक्ट पुरा मोर. मा सांगा अजून नाही उनेल रे. चर चालेल, त्याला जमतेम करी कॉल लागना. तर गाईज, फायनली आपला दादा सदेखाना वाट उतरेल होता आणि आताशी पुरेल डायरेक्ट.
दादूशी पूर्ण.
आणि एवढा टाइम आहे घ्या ना. मग जा चिचदराकडे रोड आणि मग आपला महाराष्ट्राकडे जा आणि अट उतरेल होता. मग डायरेक्ट तो तंग पुरा तंग होता. अशी गोष्ट व.
तू फोन तर करतास नाही गो अशा.
अरे लागत सुद्धा नाही ना.
BSNL range, BSNL लावा ना.
जेमतेम काही आता लागना. मा सांग टायमिंग कोंग घ्या हो.
BSNL लावतास.
दोन हे सर लावणार मग.
नेटवर्क.
नाही तर नाही. तर चालेल गाईज, मग आता भेटू डायरेक्ट घर. तर व्हिडिओ वाटत समाप्त करू, कारण की आता काय दिशीम नाही राहणार आणि बॅटरी फोननी बॅटरी एकदम कमी होई जाईल, टॉर्च नाही पेटी राहणार. तर चालेल, भेटू मग अशा नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.